माढा तालुक्यातील कव्हे येथे 6 वर्षीय चिमुरड्याचा 26 फेब्रुवारी 2024 रोजी खून झाला होता. त्यानंतर तिच्या आईनेही आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. मुलाच्या आईवरील उपचार पूर्ण होताच पोलिसांनी तिला अटक करून न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. माहेरातील पहिलं प्रेम प्रकरण सासरी समजेल आणि पुढे मुलालाही त्रास होईल या भीतीने चिमुरड्याचा खून करून स्वतःही आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केल्याचा तपासात उघड झालाय. प्रणव गणेश चोपडे वय 6 असे खून झालेल्या चिमुरड्याचे नाव असून त्याचे आजोबा नारायण चोपडे यांनी याबाबत फिर्याद दिली होती. या प्रकरणी मुलाची आई आरोपी कौशल्या गणेश चोपडे हिच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माहेरातील प्रेम प्रकरण सासू सासऱ्याला कळले की काय या विचाराने ती कायम बेचैन होती. त्यामुळे ती नेहमी आपले जीवन संपवण्याचा विचार करायची. सन 2022मध्ये तिच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला होता. मात्र कुटुंबाने खाजगी डॉक्टरकडून उपचार करून गोळ्या सुरू ठेवल्या होत्या. त्याचबरोबर पती पत्नीमध्येही काही कारणास्तव कधीकधी भांडणे होत होती. घटनेच्या दिवशी प्रथमतः तिने TV पाहतो काय असं म्हणत रागाने लहान मुलाचा गळा आवळला होता. नंतर तो मरण पावला की नाही याची खात्री करण्यासाठी त्याला हलवून पाहिले, परंतु आपल्या मृत्यूनंतर मुलगा नाहीच मेला तर काय करायचे अशा विचार करून गळा आवळल्यानंतर तिने कुऱ्हाडीने त्याचे शिर धडावेगळे केले असे पोलीस तपासात पुढे आले आहे. त्यानंतर तिने स्वतःही गळफास घेऊन आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी झाला. त्यानंतर तिने लागलीच 1.5 ग्लास तणनाशक औषधाचे प्राशन करून आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती वाचण्यात यशस्वी झाली.